उदाहरण 2023ला फक्त 10,000 होते. मी जनतेचा जास्त अभ्यास करत नाही, मी माझंच उदाहरण सांगते. आज माझी घरपट्टी आलेली 50,000 रुपये. तुम्हीच सर्वसामान्य आणि पत्रकार बंधूंनी या गोष्टीचा विचार करावा की माझं स्वतःचं घर असून मला घरपट्टी किती आलेली असेल आणि 24% त्याला चक्रीवाढ व्याज लावलेलं आहे. मग सर्वसामान्य माणसांचं काय आहे इथे? आता तुम्ही घरकुल योजना बघताय, आज ती घरकुल योजनासुद्धा गरिबांसाठी राहिलेली नाही आहे. आज किती वर्ष झाली ती बिल्डिंग होती आहे, घरकुलाची योजना सर्वसामान्यासाठी बिल्डिंग उभी राहिलेली आहे. पण तिथं महिला पण म्हणतात आणि गरीब माणसंही म्हणतात की आम्हाला घरकुल योजना परवडत नाही, कारण पुण्यासारख्या ठिकाणी 2-2.5 लाखाला घरकुल योजनेत फ्लॅट बसतोय आणि आमच्या इथं भरमसाठ पैसे उकळले जात आहेत. सर्वसामान्य माणसांचा इथं विचार नाही आहे. फक्त इंदापूर शहर हा चेहरा मोहरा फक्त श्रीमंतांसाठी झालेला आहे. आम्हाला आमचं इंदापूर, आमच्या हक्काचं इंदापूर पाहिजे. आम्ही ठरवलेला आमचा नगराध्यक्ष पाहिजे. सर्वसामान्यांचा नेता आम्हाला इथं घडवायचा आहे आणि सर्वसामान्यांचा नेता आवाज उठवणारा फक्त आम्हाला एकच चेहरा दिसतो, ते म्हणजे प्रदीप दादा. धन्यवाद.
मॅडम, आपण कसं बघताय या उमेदवारीकडे? प्रदीपदादा गारटकर यांच्या उमेदवारीकडे आपण कसं पाहताय?
आता इंदापूर शहरातील जनतेला Indapur Nagarpalika काय काय काम असतात? स्ट्रीट लाईट, इंदापूर शहरामध्ये स्ट्रीट लाईट नाही आहेत. पाण्याचा प्रश्न मला वाटतं गेल्या 3 महिन्यापासून, 3 महिन्याच्या अगोदर पाणी घाण येत होतं सगळ्यांना, हा पण एक प्रश्न होता. रस्ते पण व्यवस्थित नाही आहेत, कसलाच विकास दिसत नाही आहे जनतेला. आणि जनता म्हणजे आता वेडी नाही आहे, जनतेला सगळं समजतंय. आणि गेली 40 वर्षापासून आपले प्रदीपदादा गारटकर या शहरामध्ये नाही तर ग्रामीणमध्ये सुद्धा त्यांचं भरपूर चांगलं काम आहे आणि ते घरोघरी पोचलेले आहेत. तर आमच्या ह्या आत्ताच्या युवा पिढीचा म्हणजे जनसेवक म्हणजे प्रदीपदादा गारटकर. त्यांना सगळ्यांना माहिती आहे की त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे जनतेचा इंदापूर शहरातील, की इंदापूरचे नगराध्यक्ष जर प्रदीपदादा गारटकर झाले तर इंदापूरचा भरमसाठ विकास होणार आहे. त्यामुळे विजय हा कृष्णा भीमा विकास आघाडीचा आहे आणि भावी आमदार म्हणून, भावी नगराध्यक्ष म्हणून आपले प्रदीपदादा गारटकरच येणार आहेत, ह्याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
ओके, धन्यवाद.